आपण अनेक सिरियल किलर्सच्या कहाण्या ऐकल्या असतील, पण जर मी तुम्हाला सांगितलं की भारतात एक असा मुलगा होता ज्याने अवघ्या काही वर्षांमध्ये 3 लोकांना ठार मारलं होतं आणि तेही केवळ 8 वर्षांचा असताना, विश्वास बसत नाही ना? पण ही कहाणी खरी आहे आणि त्या मुलाचं नाव आहे Amarjeet Sada. ही कहाणी आहे एका अशा मासूम दिसणाऱ्या चेहऱ्याची जो आज खुलेआम वावरत आहे, ज्याने स्वतःच्या हातांनी स्वतःच्याच बहिणींचा जीव घेतला. आणि हीच कहाणी आहे जी तुम्हाला अस्वस्थ करेल पण नजरेसमोरून हलणार नाही. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. 2006 बिहारमधलं बेगुसराय जिल्ह्यातील गाव मुशहरी इथे लोक मजुरी करून, बैल चालवून, रोज कमाई करून आपला उदरनिर्वाह करत होते. फ्रीज, स्कूटी, टीव्ही या गोष्टी यांच्या आयुष्यात नव्हत्याच. त्यांची एकच प्राथमिकता, दिवसातून 2 वेळ जेवण मिळालं तरी पुरे. पण या सगळ्या आर्थिक परिस्थितीच्या बाहेर एक गोष्ट खूप खास होती. गावकरी एकमेकांना ओळखत होते, मदत करत होते, म्हणजे एक संघ कुटुंबागत वावरत होते. आणि ह्याच गावात होतं सादा कुटुंब, जे की बरंच मोठं कुटुंब होतं. काका काकू, मामा मामी, आजी आजोबा सगळे जवळच राहत होते. एकत्र खेळणारी मुलं, घराघरात येणं जाणं, थोडक्यात सांगायचं झालं तर एक सुंदर कौटुंबिक वातावरण होतं. पण मग अचानक एका दिवसात सादा कुटुंबातली 6 वर्षांची चिमुकली गायब झाली. सगळं गाव शोधायला निघालं. बराच वेळ शोध देखील घेतला, पण काही वेळानंतर एक अजब गोष्ट झाली. कुटुंब प्रमुखांनी गावकऱ्यांना सांगितलं, आता तुम्ही शोधू नका, आम्ही बघतो. ना पोलिसात रिपोर्ट, ना मोठी हालचाल, सगळं शांत. गावकरी म्हणाले, शक्य आहे घरातले लोक घाबरले असतील म्हणून त्यांनीही जबरदस्ती केली नाही. काही दिवसांनी त्याच कुटुंबात दुसऱ्या एका मुलीचा जन्म झाला. गावकरी उपहार, भेटवस्तू, मिठाई घेऊन आले आणि वातावरण परत हसतं खेळतं झालं. पण नंतर फक्त 3 महिन्यांची ती बाळगी ही गायब झाली. आता सगळं खूपच सस्पिशियस होतं, पण तरीही सादा कुटुंब म्हणालं, बाहेर कोणालाही सांगू नका. 2 गायब झालेल्या मुली, पण कुटुंबात शांतता. गावात पण कोणी विचारायला धजावत नव्हतं. जणू काही त्या 2 मुली कधी अस्तित्वातच नव्हत्या. त्यानंतर 2007 या गावातल्या दुसऱ्या कुटुंबातली मुलगी खुशी गायब झाली. आई देवीजी घाबरून गेल्या, गावकऱ्यांची मदत मागितली. आता मात्र गाव पूर्ण पायावर उभा राहिला. पोलिसांना बोलावलं गेलं, रिपोर्ट फाईल झाली आणि पहिल्यांदाच पोलिसांना हे समजलं की या गावातून याआधीही 2 मुली गायब झाल्या होत्या. पोलीस सरळ गेले सादा कुटुंबात. विचारणा झाली, कोणीच उत्तर देत नव्हतं. पण मग एका घरातून एक महिला पुढे आली आणि तिने सांगितलं, जर कुणाला माहिती असेल तर फक्त यालाच माहिती आहे. आणि तिने पुढे केलं 8 वर्षांच्या Amarjeet सादाला. पोलिसांनी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण तो फक्त हसत होता, एकदम क्रिपी हसणं. कोणतीही भीती नाही ना दुःख. जेव्हा पोलीस निघून जाणार होते तेव्हा Amarjeet म्हणाला, मला एक बिस्किटचं पॅकेट द्या, मी सगळं खरं खरं सांगेल. पोलिसांनी त्याला बिस्किट दिलं, त्याने खाल्लं आणि म्हटलं, मीच खुशीला झोपवलं आहे. त्याने गळा दाबला, नंतर तिच्या डोक्यावर वीट मारली आणि तोपर्यंत मारत राहिला जोपर्यंत ती मेली नाही. आणि एवढंच नाही, त्याने कबूल केलं की त्यानेच आपल्या 2 बहिणींनाही अशाच प्रकारे मारलं होतं. आणि ही गोष्ट ऐकून पोलीस हादरून गेले आणि अमरजीतच्या आई वडिलांना बोलावलं. तेव्हा सगळा खरा प्रकार समोर आला. सादा कुटुंबाने आपल्या मुलाचं रक्षण करण्यासाठी दोन्ही खून लपवले होते. आणि कारण काय? आमचं मूल पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून. अमरजीतचे आई बाबा स्वतः त्याच्यापासून घाबरू लागले होते, पण त्यांनी हे खून समाजापासून लपवले, जो स्वतःमध्ये एक गुन्हा होता. Amarjeet फक्त 8 वर्षांचा होता, त्यामुळे त्याला नॉर्मल जेलमध्ये टाकू शकत नव्हते. त्याला स्पेशल ऑब्झर्वेशन होममध्ये ठेवण्यात आलं, जिथे मानसोपचार तज्ज्ञ, बालमनोविज्ञान तज्ज्ञ त्याला भेटत होते. कारण त्या सगळ्यांना एक प्रश्न सतावत होता आणि तो म्हणजे या मुलाच्या मनात हत्या करण्याची इच्छा आली तरी कुठून? कधीच टीव्ही पाहिलेला नाही, कुठलाही हिंसक कंटेंट नाही, तरीही क्रूरता आली कुठून? पण कोणालाच या मागचं उत्तर सापडलं नाही. 2016मध्ये Amarjeet 18 वर्षांचा झाला. कोर्टाने त्याला नवीन ओळख दिली आणि एका वेगळ्या शहरात पाठवलं, समाजात परत मिसळण्यासाठी. आज तो कुठे आहे, काय करतो, कुणालाही माहिती नाही. पण हो, तो कुणालाही न भीता त्याचं आयुष्य जगत आहे हे मात्र नक्की. आजच्या या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होते की कधी कधी गुन्हेगार फक्त माणसं नसतात, ते बालकांच्या रूपात सुद्धा येऊ शकतात. Amarjeet Sada हे फक्त एक नाव नाही, तो एक प्रश्न आहे जो आजही अनुत्तरित राहिलाय आणि हीच खरी भीतीदायक गोष्ट आहे. तर अशाच थरकाप उडवणाऱ्या कहाण्या ऐकण्यासाठी आणि भारताच्या अंधाऱ्या गुन्हेगाथा समजून घेण्यासाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.